I News.
Satana शहरातील एका नामांकित फायनान्स कंपनीच्या प्रवेशद्वाराजवळ मौनी अमावस्येच्या दिवशी निंबू मिरच्या, हळद कुंकूने पूजा करून साहित्य निदर्शनास पडल्याने एकच खळबळ उडाली आहे. हा अघोरी विद्येचा प्रकार की कोणी मस्करी केली अशा एक ना अनेक चर्चांना उधाण आले आहे. याबाबतीत पोलिसांकडे कोणतीही माहिती नसली तरी चर्चा वाऱ्यासारखी पसरल्याने नेमका प्रकार काय असा प्रश्न सर्वांना पडत आहे. सटाणा शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या एका नामांकित फायनान्स कंपनीच्या रात्री बंद असलेल्या सेटरजवळ मौनी अमावस्येच्या रात्री भीती निर्माण करण्याच्या उद्देशाने निंबू, मिरच्या, भिलावा, हळद, कुंकू, अगरबत्ती अशा पूजेला लागणाऱ्या विविध वस्तू ठेवून भीतीचे वातावरण निर्माण करण्याचा प्रकार उघडकीस आल्याने शहर व परिसरात कुतूहलाचा विषय ठरत आहे. सदरचा प्रकार अघोरी विद्या म्हणायची की एखाद्या कर्जबाजारी व्यक्तीकडून कर्ज बुडवण्यासाठी लावलेली शक्कल म्हणायची का फायनान्स कंपनीमध्ये काम करणाऱ्यांपैकी कोणाला अद्दल घडवण्यासाठी केलेला प्रकार असावा का अशा अनेक चर्चांना उधाण आले आहे. संबंधित फायनान्स कंपनीच्या सी सी टी व्ही कॅमेराविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता सदरचे कॅमेरे बंद असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे घडलेला प्रकार बनाव होता की काय अशी शंका उपस्थित होत आहे.
I News.